दोन्ही राष्ट्रवादी विलनीकरणाचे पुरावे नऊ फेब्रुवारी नंतर सादर करणार असल्याचं शरद पवार गट म्हणत आहे. यातच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचं स्टेटमेंट सध्या राजकीय वर्तुळात गाजतंय. अजित पवारांची शपथ घेऊन सांगतो, विलनीकरण होणार होतं तेव्हा मी अजितदादांना विचारलं होतं, तुमच्या पक्षातल्या लोकांशी बोलणं झालं आहे का? त्यावर ते म्हणाले होते, त्यांचं काही टेन्शन नाही, मी बोलतो, असं शशिकांत शिंदे अजितदादांशी झालेल्या चर्चेबद्दल सांगत असतात. जयंत पाटील यांनी सुद्धा विलनीकरणासाठी अजितदादांसोबत माझ्या घरात बैठका झाल्या होत्या. साधारण बारा फेब्रुवारी नंतर दोन्ही राष्ट्रवादी विलनीकरणाबाबत जाहीर होणार होतं, असं त्यांनी म्हटलं आहे. या विलनीकरणाच्या मुद्द्यावरून विरोधकांकडून पवार गटावर टीका तर होतच आहे, पण अजित पवार गटाच्या काही प्रमुख नेत्यांनाही विलनीकरणाचा मुद्दा रुचलेला दिसत नाही. विलनीकरणाची चर्चा पक्की असली तरी नक्की बिनसलं कुठं? सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्या आडून भाजप आपल्या सत्तेभोवती रिंगण आखू बघतंय का? विलनीकरणाची चर्चा पवार गटावरच उलटू शकते का? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी खोरगडे आणि आपण बघत आहात NavaRashtra. तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला विलनीकरणाची एक बैठक पार पडली होती. ही बैठक होती जयंत पाटील यांच्या घरी. शरद पवार यांच्या गटाचे काही नेते आणि अजित पवार या बैठकीला उपस्थित होते. अशोक पवार, जितेंद्र आव्हाड, प्राजक्ता तनपुरे, हर्षवर्धन पाटील, राजेश टोपे, अनिल देशमुख असे काही प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित होते. यानंतर अजित पवारांनी उपस्थित असलेल्या सगळ्या नेत्यांशी चर्चा केली. काही नेत्यांना विलनीकरणासंदर्भात अडचणी होत्या, त्या नेत्यांसोबत अजित पवार यांनी वन टू वन चर्चा केली. यामध्ये जितेंद्र आव्हाड, हर्षवर्धन पाटील, अनिल देशमुख, अशोक पवार यांचा समावेश आहे. दोन्ही पक्षांचं विलनीकरण झाल्यानंतर असलेल्या अपेक्षा, त्यांच्या भूमिका या नेत्यांनी मांडल्या होत्या. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की राज्याचं उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद हाती असताना अजित पवारांना शरद पवार गटासोबत विलनीकरण करून काय मिळालं असतं? तर सत्तेत आल्यापासून भाजपचा राजकीय वावर अजित पवारांनी जवळून बघितला होता. तसं तर भाजप आम्ही तिघं मिळून सरकार असल्याचा नेहमीच दावा करतं, पण महानगरपालिका निवडणुकांच्या वेळी अजित पवार गट आणि शिंदे गटाला जागा वाटप ते संपूर्ण निवडणूक प्रक्रिया यात मर्यादित ठेवण्यात आलं होतं. एक प्रकारे आम्हीच मोठा भाऊ असं असल्याचं भाजपनं आपल्या कृतीतून दर्शवून दिलं होतं. मुंबई आणि एम एम आर मध्ये भाजप आणि शिंदे गट आमने सामने होतं, तर पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये अजित पवार गट आणि भाजप असं आमने सामने सामना रंगला होता. पालिका निवडणुकीत अजित पवारांनी भाजपला थेट आव्हान दिलं होतं. ते केवळ पुणे पिंपरी चिंचवड मध्येच नाही तर सोलापुरात सुद्धा. सोलापुरातल्या अजित पवार गटाच्या काही प्रमुख नेत्यांना भाजपनं आपल्याकडे वळवलं होतं. भाजप आपल्या मित्रपक्षावर ठेवू बघत असलेला हा होल्ड अजित पवारांनी हेरला होता.
भाजपचा होल्ड आपल्यावर येणार नाही याची काळजी घेण्यासाठीच केंद्रात आणि राज्यात दोन्ही जागी आपलं बळ वाढलं पाहिजे याची जाणीव अजित पवारांना होती. बळ म्हणजे संख्याबळ. शरद पवार गटाचे आठ खासदार हे या बळात आले असते तर दोन्ही राष्ट्रवादी मिळून नऊ खासदार आणि एकावन्न आमदार अशी संख्या झाली असती. त्यामुळे विलनीकरण हे अजित पवारांच्या पथ्यावर पडलं असतं. पण हे विलनीकरण होणं म्हणजे शरद पवार गट एनडीए सोबत सत्तेत जाणार होते का? तर विलनीकरण होणं म्हणजे एनडीए सोबत जाणंच. मात्र शरद पवार गटाचे नेते मंडळी कायमच भाजपचा कडाडून विरोध करत आलेले आहेत. या सगळ्यात एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. विलनीकरणाच्या बैठकीत काही प्रमुख चर्चा शरद पवार गटाचे नेते मीडियासमोर बोलून दाखवतात. पहिली म्हणजे जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणीबाबत चर्चा झाली होती, कारण आव्हाडांनी कायमच अजित पवार यांच्या विरोधात परखड भूमिका मांडली होती. कळवा मुंब्राच्या मतदारांबद्दल काय भूमिका घ्यावी याबद्दलही चर्चा सुरू होती. दुसरी चर्चा म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचे प्रमुख विरोधक मंत्री दत्तामामा भरणे हे आहेत. ते आमदार राहणार असतील तर हर्षवर्धन पाटील यांचं आणि त्यांच्या मुलीचं समायोजन कसं होईल, कसं केलं जाईल? अंकिता पाटील यांना घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी सांगण्यात आलं होतं, यावरही चर्चा झाली होती. पण विलनीकरणाच्या चर्चा करताना जेव्हा शरद पवार गटाचे नेते हे सगळं सांगतात, शिवाय विलनीकरण झालं असतं तर एनडीए सोबत सत्तेत जाण्याची परिस्थिती, या सगळ्यावरून शरद पवार गट हा विचारांशी तडजोड करणार होता हे स्पष्ट होतं. म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांच्यासोबत शरद पवार गट फसवणूक करणार होते का, हाही प्रश्न निर्माण होतो. त्यातच संजय राऊत जे म्हणतायत की अजित पवारच भाजप विरोधात जाणार होते, हा मुद्दाही विचार करायला लावणारा आहे. आता हे सगळं झालं शरद पवार गटाबद्दल, पण अजित पवार गटाचं काय? सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना सध्या प्रचंड ट्रोल केलं जातंय. या दोघांनाही हे विलनीकरण नको असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे माहीत नसल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलं होतं. पण विलनीकरणाबद्दल सतत बोलत असलेल्या शरद पवार किंवा त्यांच्या पक्षातल्या कोणत्याही नेत्यांनी सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे हे स्पष्टपणे बोलणं टाळलं आहे. तर दुसरीकडे अजित पवारांचे निकटवर्ती किरण गुजर यांच्याशी माध्यमांनी बोलताना किरण गुजर म्हणाले आहेत की अजित पवारांची अंतिम इच्छा लवकरच पूर्ण होईल आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येतील. पार्थ पवारांशी बोलताना पार्थ पवार म्हणाले होते की वडिलांची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन. या सगळ्या परिस्थितीवरून जर का विलनीकरण झालं असतं तर शरद पवार गटातील सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यासारखे डॉमिनेटिंग फॅक्टर पक्षातल्या निर्णयांवर वरचढ ठरू शकतात. म्हणूनच सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री व्हावं यासाठी तटकरे आणि प्रफुल्ल पटेल आग्रही असल्याचं दिसून येतं. आता प्रश्न उरतो की अजित पवार गटाकडून अजितदादांच्या पश्चात विलनीकरणाच्या चर्चेला नकार, यामागे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या आडून भाजप आहे का? तर या विषयावर मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट म्हटलं आहे की दोन्ही पक्षांच्या एकत्रीकरणाची चर्चा होत असती तर अजितदादांनी आम्हाला याची कल्पना आधी दिली असती, एकत्रीकरणाबाबत आम्हाला सांगितलं असतं. आता विलनीकरण होऊ देऊन शरद पवार गटाला सोबत घेणं म्हणजे सुप्रिया सुळे, जयंत पाटील, शशिकांत शिंदे, हर्षवर्धन पाटील, रोहित पवार, अशोक पवार, अनिल देशमुख यांसारख्या मोठ्या नेत्यांचा सरकारमध्ये सहभाग होणं, जे वैचारिक पातळीवर आणि राजकीय वर्चस्वाच्या खेळीत भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं. शिवाय या नेत्यांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं होणारं बळकटीकरणही भाजपला परवडणारं नाही. त्यामुळे हे विलनीकरण होऊ नये अशा मतांच्या अजित पवार गटातल्या नेत्यांना अदृश्य पाठबळ देणं भाजपच्या रणनीतीचा भाग असल्याचीही चर्चा आहे. तुर्तास तरी शरद पवारांनी विलनीकरणाच्या मुद्द्यावर त्यांच्या पक्षाकडून केवळ सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे आणि जयंत पाटील हेच माध्यमांशी बोलतील असा आदेश जाहीर केलेला आहे. चुकीच्या वक्तव्यांमुळे संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून इतर नेत्यांना माध्यमांशी बोलण्यास मनाई करण्यात आल्याची माहिती समोर येतेय. तेव्हा दोन्ही राष्ट्रवादीच्या या मर्जर मिस्ट्री भोवती किती काळ महाराष्ट्राचं राजकारण फिरणार आहे हे बघणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या विषयाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.